Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर चांगलेच चर्चेत आलेत. भाजपा आमदार नितेश राणे यांनी विधानसभेमध्ये महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर व मुंबई ब्लास्ट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्ता यांचे सोबतचे फोटो दाखवल्याने एकच खळबळ उडाली आहे. पाहुयात ही संपूर्ण बातमी.
भाजप आमदार नितेश राणे यांनी ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर आणि मुंबई ब्लास्ट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्ता यांचे सोबतचे फोटो दाखवल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. परंतु बडगुजर यांनी वर्षभरापूर्वी नारायण राणे यांच्यावर नाशिकमध्ये दाखल केलेल्या गुन्ह्याचा बदला नितेश राणे अशा प्रकारे घेत असल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी आमदार नितेश राणे यांनी केली असून या संदर्भात महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर काय प्रतिक्रिया देतील हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.